नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 3, 4 आणि 5 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वाऱ्याचा वेग देखील जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात सक्रिय असलेले दमट आणि उष्ण वारे, या वाऱ्यामध्ये आर्द्रता प्रमाण वाढत आहे आणि हे वारे थेट कोकण किनारपट्टीला धडकून दक्षिण भारत, महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे 3 आणि 4 सप्टेंबर 2025 या तारखेला बंगालच्या उपसागरापासून ते महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि भारताची पूर्व किनारपट्टी या भागापर्यंत तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे. आणि या चक्राकार स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात जबरदस्त बघायला मिळणार आहे. वाऱ्याचा वेग जास्त राहील, तर वारे जवळजवळ 40 ते 45 किमी प्रति तास बघायला मिळणार आहे. तर पावसाचा अंदाज हा विजांचा कडकडाट आणि वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. मुसळधार पाऊस राहील, काही भागात हलका मध्यम राहील, तसे विजांचा कडकडाट जास्त बघायला मिळणार आहे. तर या पावसाचा अंदाजा 3, 4 आणि 5 सप्टेंबर 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे जबरदस्त पावसाचा अंदाजा वाऱ्यासह राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण आणि उत्तर पूर्व भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. पूर्वेकडे मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातही पुढील 3 दिवसामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे पावसाचा जोर वाढलेला असून विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतमल, रायपूर, कोरबा, रामगुंडम मुसळधार स्वरूपात राहील. राऊरकेला, कोलकाता, धनबाद इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे.
तसे महाराष्ट्राकडे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज असून कोकण किनारपट्टी, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसामध्ये पावसाची स्थिती ही उत्तर भागामध्ये गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी जबरदस्त स्वरूपात राहील आणि तुमचा तुळा, चांगझरी, गोंदिया इकडे मुसळधार स्वरूपात राहील. रांजेगावलाही जोरदार स्वरूपात राहील. तसंच गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा, देवरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता कोलेगाव, बनगाव, चिंचकर, मार्कसा, कुरखेडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटीमेदा, देसिंग, तुलमाल, आरमोरी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचौक, मालवेरा, धनोरा, मुरमगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच दक्षिण भागामध्ये चामोर्शी, घोट आणि कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मूल, सावली, राजोळी, वलनी, सिंदेवाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा पावसाचा अंदाज अडेल, गोतंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोलीला जोरदार स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, बार्शी, मौदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कंदारी, असोली, रामटेक, मंगोळी, अकोला, करपसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वारासिवनी, कामठी, पारशिवनीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे नागपूर जिल्ह्याकडे डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, संसरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगावला मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चिमूर, ब्रह्मपुरीला मध्यम स्वरूपात राहील. चरबुके तसेच कुटवाडा, मोहर्ली या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वरोरा, भद्रावती, भाटाडी, चंद्रपूर, गोगसरोड, वणीकायर मध्यम स्वरूपात येईल. बल्लापूर, गजवालीलाही मध्यम स्वरूपात येईल. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, गोमोत्री, धनोरा, घाटंजी, करंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. महागावलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्यातील रुई, जवई, अर्नी आणि देहाणीला जोरदार स्वरूपात राहील. डिग्रस, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, कलाम, जामोडा जोरदार स्वरूपात राहील. लाडखेड, नेर, दारव्हा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील आणि जामणीला मध्यम हलका राहील. तसेच आर्वी, वडोणा, लाडगड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव मुसळधार स्वरूपात राहील.
बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला जबरदस्त पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या या भागात राहील. आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार स्वरूपात राहील आणि जबरदस्त पावसाची शक्यताही ब्राह्मणतर्डी, चांदूर बाजार, आसेगाव, अंजनगाव, सोजी या भागात असून चिखलदरा, रिसालदानीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पुढील 3 दिवसात अकोला जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद तसेच अंद्रुणा, पातोडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, अळंदा, खामगाव, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अडोल बुद्रुक, मलकापूर, दासराखेड जोरदार स्वरूपात राहील. दिग्गी, नांदुर्णा, पिंपरी गवली, बोर्ड, मोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखली, खुदनापूर, घाटबोरी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मेहकर, डोंगाव, भापूर, रिसोड, रिथाड, लोणी, लोणार, बीबी या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपी, कर्जना, खेडा, परतूर, महसूल मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी मध्यम स्वरूपात राहील. महागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवट मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, भोकर, बैसना, शिवानी जोली मध्यम स्वरूपात राहील. बसमतपूर्णा जोरदार स्वरूपात राहील. अद्रपूर, मुखेड, पेटुंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद या भागात मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कवठा, नरशी, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. लोहा, कंधार, गंगाखेड, पालमलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जंतूर, परतूर, मट्टा, सेलू, आष्टी मध्यम पावसाचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर, रुद्रला हलका राहील आणि उदगीर, मुरकी, हाणेगाव, जकाल मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, वणुजुक, जळकोटला मध्यम हलका राहील. श्रवंतपाल, अचोला, बाटंजी किल्ला आणि निलंगणा हलक्या स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, कोंड, मुरुड, घाटेगाव, रेणापूर, बोकडा मध्यम हलका पाऊस लातूर जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि धाराशिवच्या भागामध्ये धाराशिव, कामेगाव, बिमली हलका राहील. तसेच नलदुर्ग, होटी, तुळजापूर, वडोला आणि मुष्टी, वलसंग, वडगरी, अलोर, उमरगा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बैरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारखेटभूम, पातुरकडा हलका मध्यम पाऊस राहील. धारूर हलका मध्यम राहील आणि बीड जिल्ह्याकडे मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब आणि अंबळनेर हलका पाऊस राहील. गेवराई, उमापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. गुलाबपांगरी, जालना, बदनापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर थोडासा जास्त राहील. धुळगो राजा, दाबडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, अंसापूर, बलम टाकली, देगावणे, पैठण, धाकेपाल मध्यम हलका राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांगसी, पिंपळे मध्यम स्वरूपात राहील. एळगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, सायगाव आणि चाळीसगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. बडगाव पचरा, पौर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. फैजपूर, जानोरी, पाली स्टेशन, चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरपरा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. जालोड, घोडी, इसाले, सत्रेसेन, सुले, वाडीबेकी, सांगवी, सुले अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. दोंडाईचा, चिमठाणे, नांद्राणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग मध्यम स्वरूपात राहील. धुळे, कुसुंबे, अंचाले, आरवी, बोकरोड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. शहादा, खरपाली तसेच धनोरा, अक्कलकुवा, नंदुरबार, राणाला, करपाली, दोंडाईचा, बोरचाक या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कोकसाने इकडे जोरदार स्वरूपात राहील. पाणीगाव, देवी दुसाने, टिटाणे आणि मसाले, चिंचवड, लगतचा परिसर, पिंपळनेर, चोरवड, साक्री बॅड मध्यम स्वरूपात राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद, औटी, नामपूर, निमशोडी, अंजा इकडे मध्यम हलका राहील. कळवण, ओझरलाई मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, सौदाने, मालगाव, नांद्राणे, मिहुंबे, चाळीसगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, डोटांबे, चांदवडलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मनमाड, कुसुमाडी, येवला, ममदापूर, तालवाडलाई मध्यम स्वरूपात राहील. नाशिक तसेच देवळी, साखरे, मंजूर, निमगाव, सिन्नर मध्यम हलका पाऊस राहील. तसेच पांढुर्ली, तिरडे, डुबरे, समशेरपूर हलका पाऊस राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतंबा, वावी, जवळके, नांदूर, शिंगोटे, श्रीरामपूर, तालिकाबन, संगमनेर, अकोला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बनास, नेवासा, वडोला, माका, घोडेगाव हलक्या स्वरूपात राहील. संगमनेर, घारगाव, मांडवे, आलियाने, टाकळी ढोकेश्वर, अहिल्यानगर, पारनेर, सुपे, अळकुटी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. जामखेड, काडा, आष्टीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बिटकेवाडी, कर्जत, कुलदरांना हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, भिगवण, केटूर, बेगोंडोड हलक्या सरींचा अंदाज राहील. खोंडे, सेल्सेस, इंदापूर, बारामती, लुसुंबे हलक्या पावसाचा अंदाज आहे. बैरबंग, पानेगाव, बार्शी, कुरुरवाडी, अरणगाव जोरदार स्वरूपात राहील. बेमले, टिमोनी, अकलूज आणि वेलापूर, भालवानी, पंढरपूर, खर्डी या भागात मध्यम हलका राहील. लगतचा परिसर बघितला असता कुरुळ, विलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोद, तुगाव, उचनम, घोटाला इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे, गिरडी, चिंके, सांगोळे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नागज, कुची, देसिंग, धागलपूर, कानामडी मध्यम हलका राहील. जोळकाटी, खिरंगी, अडाली, तेलसंग या भागातील मध्यम स्वरूपात राहील.
सांगली, मालगाव, देसिंग, इचलकरंजी, शिरगोपी, कोडाचिले हलका मध्यम राहील. रायबाग, इडकल, गोकाक, अलकंगीलाई मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरे, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील पावसाचा अंदाजा. गारगोटी, निपाणी, जेहनवाडी, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात राहील. पुरोळा, संगळू, कोल्हापूर, जोतवेल, किनी, कोडाली, अष्टा मध्यम हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मायानी, पुसेवली, औंध, निंदाल, देवडी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा, अद्राकी, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा हलक्या पावसाचा जोर सातारा जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच पुणे जिल्ह्याकडे सासवड, जेजुरीला हलक्या स्वरूपात राहील. खेटवाले, शिवापूर, पुणे, दायरी, लोणी, कालभोर, पुनावले मध्यम हलका राहील. राहू, नार्वे, बोरी, पाबल, मलठण, कवटे आणि नारायणगाव, मध जुन्नर, ओतूरला हलक्या स्वरूपात असून मध जुन्नर, ओतूरला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता जोर, मोकळा, त्र्यंबक, मुनगावाडीवारे, इगतपुरी आणि खोडाला आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, कोडमाल, वाडा, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी मध्यम स्वरूपात राहील. तसेच शहापूर, क्षेणवा, सम्राट, गुंडा, शिवाले, वैशाखरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबईचा परिसर मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याणमली, खडवाली, बदलापूर, मुरबाड, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, वरळी, कुडवाळा, ओमडी, ख्रिस्तवाडा मध्यम स्वरूपात राहील. पेठ, कर्जत, कुसरलाई मध्यम स्वरूपात राहील. आणि कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, श्रोकोपोली, कामशेतलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये आंबे, कळवण, लवासा, जिटे, व्याले, सोनापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. नागोठाणा तसेच मोरी, जिंजरा, टाला, इंदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोरेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. माड, वर्धन, पोलादपूर, रावडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाचपणी, कलसी, दापोली तसेच खेड, चाकदेव जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लगतचा परिसर बघितला असता धागाव, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर मध्यम स्वरूपात राहील. वसुटोपोट, सरवाड आणि शिरशिंगे, कोयना, पटण जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. हेडवी, गुहागर, संगमेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे बेलकड, सकरप्पा, मलकापूर, कोकरूड, लांजा मुसळधार स्वरूपात राहील. रत्नागिरी, पूर्णगड, वेडापेठ, विजयदुर्ग जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, पोंडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वरलाही जोरदार स्वरूपात राहील. वैगणी, पोईपकासल आणि कडेगाव, पटेगाव मुसळधार पावसाचा जोर या भागात राहील. वेंगुर्ला, महापन, कुडललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सावंतवाडी आणि लगेच चांदगड, रामगड, अरस, पारसेम, अल्डोणा, बेडशी, कानाकोंबी, मपासा, बिचोलियम, अंजनेम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुसकोडे, रिवोना, जागवी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कर्नाटक राज्याच्या भागामध्ये बेळगाव, बाची, रानाकोंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, बिदी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.